नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं Study Spark Tutorials मध्ये. तर आज आपण पाहणार आहोत इयत्ता चौथीचा parisar bhag 2 मधील धडा 11वा शाहिस्तेखानाची फजिती याचा स्वाध्याय. चला तर मग सुरू करूया. प्रश्न 1, रिकाम्या जागे कंसातील योग्य पर्याय लिहा. 1, शाहिस्तेखानाने डॅश डॅश किल्ल्याला वेढा दिला. पर्याय आहेत पुरंदर, पन्हाळा, शिवनेरी. उत्तर, शाहिस्तेखानाने पुरंदर किल्ल्याला वेढा दिला. 2, शाहिस्तेखानाने पुण्यात डॅश डॅश येथे मुक्काम ठोकला. पर्याय आहेत शनिवार वाड्यात, लाल महालात, पर्वतीवर. उत्तर, शाहिस्तेखानाने पुण्यात लाल महालात मुक्काम ठोकला. 3, औरंगजेब बादशहाने शाहिस्तेखानाची रवानगी डॅश डॅश मध्ये केली. पर्याय आहेत आसाममध्ये, कर्नाटकमध्ये, बंगालमध्ये. उत्तर, औरंगजेब बादशहाने शाहिस्तेखानाची रवानगी बंगालमध्ये केली. प्रश्न 2, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. 1, शाहिस्तेखान कोणती गावे घेत पुण्यात आला? उत्तर, शिरवळ, शिवापूर, सासवड आणि चाकण अशी गावे घेत शाहिस्तेखान पुण्यात आला. 2, शाहिस्तेखानाचे सैन्य हैराण का झाले? उत्तर, मराठ्यांच्या गनिमी काव्यामुळे शाहिस्तेखानाचे सैन्य हैराण झाले. 3, शाहिस्तेखानाला कोणती भीती वाटू लागली? उत्तर, आज बोटे तुटली, उद्या आपले शिर शिवाजी कापून नेईल अशी भीती शाहिस्तेखानाला वाटू लागली. प्रश्न 3, कारणे लिहा. 1, औरंगजेब बादशाह शिवरायांवर चिडला. तर आदिलशाहीशी तह झाल्यावर शिवराय उत्तरेतील मुघलांकडे वळले. मुघलांच्या मुलखावर शिवरायांनी स्वाऱ्या केल्या, त्यामुळे मुघल बादशाह औरंगजेब शिवरायांवर चिडला. 2, शाहिस्तेखान खिडकी वाटे पळू लागला. उत्तर, युक्ती करून लाल महालात शिरलेले शिवराय थेट खानाच्या झोपण्याच्या महालात गेले. त्यांनी तलवार उपसलेली पाहून शाहिस्तेखान घाबरला व ओरडत खिडकी वाटे पळू लागला. प्रश्न 4, शाहिस्तेखानाची फजिती स्वाध्याय घटना कालानुक्रमे लावा. तर कोणकोणत्या घटना आहेत त्या पाहूयात आधी. 1, शिवराय आणि त्यांची माणसे सिंहगडाकडे निघून गेली. 2, शाहिस्तेखानाने लहान महालात मुक्काम ठोकला. 3, शाहिस्तेखानाने चाकणचा किल्ला घेतला. 4, शिवरायांनी शाहिस्तेखानाची खोड मोडली. तर याचं उत्तर आपण पाहूयात. घटना कालानुक्रमे पुढील प्रमाणे आहेत. 1, शाहिस्तेखानाने चाकणचा किल्ला घेतला. 2, शाहिस्तेखानाने लाल महालात मुक्काम ठोकला. 3, शिवरायांनी शाहिस्तेखानाची खोड मोडली. 4, शिवराय आणि त्यांची माणसे सिंहगडाकडे निघून गेले. अशा पद्धतीने आपण हा स्वाध्याय पूर्ण केला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट अँड शेअर करा आणि अजून अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.